हे सरकार भ्रष्टाचारात बुडालेलं आहे या सरकारनं तरुणांना आणि शेतकऱ्यांना रस्त्यावर आणण्याचं काम केलं आहे येणाऱ्या काळात जनता या सरकारला रस्त्यावर आणल्याशिवाय राहणार नाही पायाभूत सुविधेला वापरताना यांच्या सोयीनं यांच्या खिशात निवडणुकीला कसे पैसे येतील अशा प्रकारचं हे अधिवेशन आहे अशी प्रतिक्रिया रवींद्र धंगेकर यांनी दिली आहे पेपर बोर्डले जे अधिकारी त्यांना पहिले कडक कारवाई केली पाहिजे हे का होत आहे हा महत्वाचा पार्ट आहे ह्या सगळ्या तरुणीवर संतोष आहे हे सरकार भ्रष्टाचारात बुडबुडले बुडलेले आणि ह्याच्यामध्ये आज शेतकरी असं आहे मराठा समाज असं आहे ओबीसी समाज आहे धनगर समाज आहे शेतकरी आहे तरुण आहे विद्यार्थी आहेत ह्या सरकारने तरुणांना आणि सर्वांना या जनतेला रस्ते आणण्याचं काम केलं येणारा काळ ह्यांना रस्ते आणण्याशिवाय राहणार नाही कारण खोटं बोलणं आणि रेटून बोलणं आणि संपूर्ण बजेट आजचं बघितलं असेल तर हे पायाभूत सुविधेला वापरताना हे यांच्या सुईने यांच्या खिशात निवडणुकीला कसा पाहिजे उपयोग आलाय त्या पद्धतीचा आता अंदाजपत्रक आहे आणि हा येणारा काळ हा हुकुमशाहीकडे जाण्याला दिसतोय ही जनता ही यांना राष्ट्रावर आणि यांना जा लोकशाहीचा जास्ता योग्य पद्धतीने दाखवेल होत आहे मी लोकप्रतिनिधी झाल्यानंतर मी सातत्यानं बोलतोय की काल ज्या दोन मुली गडबड लोळत होत्या हे पुण्याला भूषण आहे हे पुणे शहराला विद्येचं मार्ग आहे छत्रपतींचं पुणे आहे सावित्रीबाईंचं पुणे आहे आणि ह्या पुण्यामध्ये अशा पद्धतीने चित्र दिसतं हे देशाला चांगलं भूषण आहे आज लाखो विद्यार्थी पुणे शिकायला येतात भारतात येतात भारताच्या बाहेरच्या भार येतात आणि मग त्यांच्या पालकांनी पुण्यामध्ये मुलांना पाठवायचं का नाही हा प्रश्न पडलेला आहे आणि आज पुण्यामध्ये रोज करोडो रुपयाचा अंमली पदार्थ सापडतोय मग पोलिस यंत्रणा काय करते पोलिस यंत्रणा याच्यावर काम करत नाही याचा अर्थ एका दिवसामध्ये आज चार हजार कोटीचा अंमली पदार्थ सापडलाय का त्याला वर्षानुवर्षे कारखाने चालू आहेत या कारखान्याला पहिल्यांदा प्रशासनाने नोटिसा दिल्या होत्या तरी हा चालू होता पण पोलीस काय करतात गुप्तचर यंत्रणा काय करते पोलिसांची ज्या साईडच्या यंत्रणा काय करतात आणि भड्डी साहेब त्यांना पंचवीस लाखाचं बक्षीस देतात आपण झाकायचं काम चाललेलं आहे उद्याही दुसऱ्या दिवशी सापडत ह्या अंमली पदार्थ मिळतोय आणि आजही पक्षच्या नावाखाली होका पार्लरच्या नावाखाली अंमली पदार्थ विकण्याचं काम करतात सरकारला याच्यामध्ये महसूल मिळत असेल पण आमची तोरणाई ही पूर्णपणे नसेनापूद झाल्यास ठरणार नाही सरकारने विचार करावा संस्कृती पुण्यातली बंद करा आपण या संदर्भात मी हे काय तुमच्या माध्यमातून त्यांना समजत असेल तुमच्या छान बघत असेल तर आणि नस्यान बघित तर मी रस्त्यावर आंदोलन करतोय ते वाचतात त्यांना पोलिस यंत्रणा सांगत असेल नशन सांगित तर त्यांनी सांगावी आणि आमचं पुणे शहर महाराष्ट्र सुरक्षित ठेवा